जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव येथे भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर व कंदूरचा आदत किंग राजा सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळून सेमीला सुट्टा निकाल घेतात. त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
एकनाथदादा पाटील कंदोर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसले अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलाला खरोखर मालकाला जवा जवा बैल या ठिकाणी घाटावर पळाय तवा तवा मालकाच्या कपाळी गुलाल दिलाय असा उजवीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह 1001 मथुर पळाला आणि डावीला पळाला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूर आणि सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. रेटऱ्याचं रन मशीन अच्युत डावर रेटरेकरांनी विजेत्या.